नमस्कार, मी Rahul Kulkarni. कालच मी व्हिडिओ केला आणि तो तुम्ही हजारोच्या संख्येने बघितला आणि मी म्हणालो होतो की श्री धनंजय मुंडे यांना इतक्यात मंत्रिपद मिळण्याची शक्यता का कमी आहे? कारण सामाजिक भाव, लोकांच्या भावना आणि त्याबरोबरच संभावित अनेक प्रश्न ज्याची उत्तरं त्यांना द्यावी लागणार आहेत, त्यांनाच का पक्षप्रमुखांना सुद्धा द्यावी लागणार आहेत. आणि किती तो व्हिडिओ माझा तंतोतंत खरा ठरलाय बघा. आणि म्हणून मला एक सहज प्रश्न पडलाय की श्री अजित पवार यांना कुणीही आवर्जून असं नव्हतं विचारलं धनंजय मुंडे यांच्याबद्दल की त्यांना मंत्रिपद द्यायचं की नाही द्यायचं. आणि असं असताना अजित पवार यांनी ते एका प्रकरणातनं त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे आणि आणखीन दुसऱ्या प्रकरणात त्यांची मुक्तता झाली की त्यांना मंत्रिपदाची संधी देऊ असं का सांगितलं असावं? म्हणजे यातनं झाली तर उलटी धनंजय मुंडे यांचीच कोंडी झाली की जे प्रकरण आता लोकांच्या विस्मृतीत गेलं होतं. कारण एकतर श्री उज्ज्वल निकम यांची राज्यसभा सदस्य म्हणून नियुक्ती झाल्यानंतर वाल्मिक कराड प्रकरणाची चर्चा एवढीच आहे की या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टवरती घेऊन विशेष सरकारी अभियुक्त म्हणजे वकील म्हणून श्री निकम साहेबांची जी नियुक्ती केलेली आहे ते त्या पदावरती राहू शकतात की नाही. अत्यंत फास्ट ट्रॅक पद्धतीनं ते प्रकरण संतोष देशमुख यांचं सध्या कोर्टात सुरू आहे आणि तिथे वाल्मिक कराडनी जामिनासाठी जो अर्ज केला होता तो फेटाळला गेला. इनफॅक्ट वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासंदर्भामध्येच आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू राहील. अशा वेळेला जेव्हा धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदासंदर्भाचा धागा केवळ एवढाच होता, तो धागा होता की त्यांना सन्माननीय न्यायालयाने कृषी साहित्य खरेदी प्रकरणामध्ये, आणि मी त्याचं एक्सटेन्सिव्ह रिपोर्टिंग केलेलं आहे. इनफॅक्ट मी तर असं म्हणेन की ती पहिली बातमी मीच ब्रेक केली आहे की धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये ते कृषी मंत्री असताना जे साहित्य खरेदी आणि वाटपाचं प्रकरण घडलं त्याच्यातनं 300-350 कोटी रुपयाचा गैरव्यवहार झाला. अर्थात या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या याचिकेच्या संदर्भातली ती बातमी होती. त्यानंतर मग व्ही राधा असतील किंवा श्री प्रवीण गेडाम असतील, या मंडळींची जी बदली धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झाली त्यानंतर संशयात भर पडत गेली, कारण हे सगळे सक्षम अधिकारी आहेत. आणि मग कृषी खात्यामध्ये जी DBT direct beneficiary transfer हे होतं ते कसं धनंजय मुंडे यांनी रोखलं आणि त्याबरोबर त्यातनं आर्थिक अनियमितता कशा घडत गेल्या हे प्रकरण होतं. त्यानंतर वाल्मिक कराडचं प्रकरण घडल्यानंतर हे जे हार्वेस्टर्स होते आणि त्या हार्वेस्टरचं प्रकरण हे धनंजय मुंडेंचं वाल्मिक कराड संदर्भातलं कथित संबंधाचं प्रकरण बाहेर यायच्या कितीतरी दिवस आधीची गोष्ट आहे. आणि मी संबंधित लोकांना त्याबद्दलची विचारणा पण केली होती की धनंजय मुंडे यांनी कमिशन घेऊन हार्वेस्टर देण्यासंदर्भामध्ये खरोखर काही प्रक्रिया केली आहे का? अर्थात त्यातही पुढे काही घडलं नाही. आणि आता तर सन्माननीय न्यायालयानं धनंजय मुंडे यांना कृषी खरेदी व्यवहारासंदर्भात क्लीन चिट दिलेली आहे. इनफॅक्ट ते जे नागपूरचे कंत्राटदार होते त्यांनाच दंड ठोठावलाय आणि म्हणून त्यांच्या संबंधित व्यक्तीकडनं जेव्हा ही बातमी आमच्याकडे आली की धनंजय मुंडे यांना मोठा तर दिलासा मिळाला वगैरे, तर ती बातमी सगळ्या माध्यमांनी कॅरी केली. दोनच शक्यता मला दिसत आहेत. एक तर माझ्या मते अजित पवार इतक्या खोलवर जाऊन विचार करणाऱ्या राजकारण्यापैकी नाहीये. जे दिसतं जसं असतं तशा पद्धतीनं ते वागतात, भलेही त्याच्यामध्ये अनेक नैतिक अनैतिक प्रश्न निर्माण झाले तरी. जसं आता मी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कव्हर करत असताना मला फार आश्चर्य वाटलं की त्या निवडणुकीमध्ये कोणी लक्ष्मी दर्शन दिलं भाग आलेदा, प्रेक्षक तेवढे सुज्ञ आहेत, पण एवढ्या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बारामतीमध्ये, की ज्या बारामतीमध्ये आपल्याला श्री शरद पवार आणि श्री अजित पवार यांचा विकास दिसतो आणि तो आहेच, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. किंवा मग सुप्रिया सुळे ज्या संसद रत्न आहेत त्यांचं तिथं काम दिसतं. अशा बारामतीमध्ये लोक मतं घेऊन पैसे, म्हणजे पैसे घेऊन मतं देतात. तर हा जो भाग मी तिथे याची द्याई याची डोळा बघितला, म्हणजे ऐकला आणि त्याचे पुरावे मलाही देणं शक्य नाही. तर अजित पवार हे अशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी हे जाणीवपूर्वक केलं असावं का की कोर्टामध्ये श्री धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाल्यानंतर लगेचच त्यांच्या मंत्रिपदाची मागणी तर कुणी करणार नव्हतं. एकच शक्यता होती आणि ती अशी होती की श्री माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भामध्ये, आणि पुन्हा तेच की माणिकरावबद्दलचं पण माझं मत तेच आहे की माणिकराव कोकाटे यांनी कृषी खात्यामध्ये आल्यानंतर काही चांगलं करण्याचा जरूर प्रयत्न केला. त्यांची भाषा चुकीची आहे, कारण त्यांनी कृषी खात्यामध्ये जे इतकी काळ घडलं नव्हतं की अधिकाऱ्यांच्या बदल्यामध्ये पैसे न घेता ते अधिकारी नी ठरवावं आणि ते ते प्रादेशिक पातळीवर ते अधिकार देऊन त्यांनी बदल्या केल्या, ही एक चांगली सुरुवात आहे. त्याबरोबरच त्यांनी जे जे सार्वजनिक जीवनामध्ये वक्तव्य केले त्याच्यात तथ्य नाही असं कुणीही म्हणणार नाही. माझ्या मते माणिकराव कोकाटे यांनी जर काही संयम बाळगला असता, खाजगी म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्हाला बोलायची गरजच नसते की ह्या गोष्टी मला करायच्या आणि ह्या मला अयोग्य वाटतात. पण आता माणिकराव कोकाटे यांच्या कृषी मंत्री पदावरती मोठी आच आली आहे किंवा आता कृषी मंत्रीपद जाऊन त्यांच्याकडं मदत आणि पुनर्वसन सारखं खातं येईल. तर अशा वेळेला पुन्हा एकदा कृषी मंत्री म्हणून धनंजय मुंडे यांना ते हवं होतं का? मग त्यांनी श्री अजित पवार यांना त्याबद्दल काही बोलणं झालंय का त्यांचं? कारण त्यांची अस्वस्थता आहे. धनंजय मुंडे हे सार्वजनिक जीवनामध्ये उत्तम वक्तृत्वामुळं आणि लोकसंग्रहामुळं कायम लोकात राहणारा नेता आहे. त्यानंतर त्यांची लिगसी ऑब्व्हियसली दिवंगत गोपीनाथ मुंडे यांची आहे. ती लेगसी त्यांना आपल्याकडे ठेवायची होती, पण आता त्यांना वाल्मिक कराड आणि ह्या सगळ्या करुणा मुंडे त्यांच्या सुविद्य पत्नी त्यांच्या आणि इतर सगळ्या गोष्टीमुळं त्यांच्या एकूणच राजकीय कारकिर्दीला ग्रहण लागले. म्हणून त्यांनी अजित पवारांकडे काही अशी मागणी केली होती का की मला मंत्रिपद द्या? अन्यथा कुणीही म्हटलेलं नसताना अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदासंदर्भात सुतोवाच करायचं काय कारण आहे? उलट असं सुतोवाच केल्यामुळं भविष्यामध्ये धनंजय मुंडे यांचं जे कमबॅक होणार होतं त्यालाच मोठा ब्रेक लागला. सगळ्यात पहिली प्रतिक्रिया ऑब्व्हियसली आली ती अंजली दमानिया यांच्याकडनं. कारण अंजली दमानिया ह्या सतत धनंजय मुंडे यांच्या संदर्भात वेगळे मुद्दे मांडत होत्या, त्यांनी नकारात्मक प्रतिक्रिया दिली. त्यानंतर आता करुणा मुंडे यांनी तर प्रेस घेतली आणि त्या पुन्हा त्याच म्हणाल्या की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद द्यायचं असेल तर त्याच्या आधी आम्हाला विष द्या. आता परळी किंवा बीड ह्या जिल्ह्यामध्ये जे जे कोण लोक अशा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंच्या निमित्तानं त्या सगळ्याशी निगडीत असतील ते सगळेजण धनंजय मुंडे यांना मंत्रिपद कसं मिळणार नाही यासाठी फिल्डिंग लावून बसतील किंवा विरोध करतील. आणि सध्या बीड जिल्ह्यातली सामाजिक परिस्थिती बघता, तिथली गुन्हेगारी पाहता, त्यानंतर त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे श्री अजित पवार यांनी घेतलेलं हे पाहता, इतक्यामध्ये आपल्याला ही शक्यता नाहीये की धनंजय मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन होईल. मग असं असताना कोणीही विचारलेलं नसताना श्री अजित पवार यांनी हे केलं, ते जाणीवपूर्वक केलंय का, की अजित पवारांना पुढे धनंजय मुंडेंनी मंत्रिपद मागूच नये अशी व्यवस्था करायची आहे? कारण ज्या पद्धतीच्या तीव्र प्रतिक्रिया आल्या ते बघता जे कालच्याही एक्सप्लेनरमध्ये मी म्हणालो होतो की धनंजय मुंडे यांचं कमबॅक इतक्या सहजासहजी होणार नाही, त्याला दीर्घकाळ जावा लागेल, त्यांना सुद्धा सार्वजनिक जीवनामध्ये काही उत्तम गोष्टी कराव्या लागतील. त्या केल्यानंतर महत्वाचं म्हणजे एखादी निवडणूक होऊन जावी लागेल आणि त्याच्यामध्ये सर्व जातीच्या लोकांनी श्री धनंजय मुंडे यांना स्वीकारले असं दिसावं लागेल. अन्यथा आता जो काही राजकीय खेळ झालाय की धनंजय मुंडे यांच्या निमित्तानं जे प्रकरण आता विस्मृतीत चाललं होतं, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं म्हणतोय, धनंजय मुंडेंच्या दृष्टीनं, ते पुन्हा चर्चेत आलं, पुन्हा त्याच गोष्टी आल्या, पुन्हा तीच नकारात्मक प्रसिद्धी आली. त्यामुळे एक प्रश्न असा पडलाय जो मी महाराष्ट्रासमोर आता मांडलाय की हे जाणीवपूर्वक केलंय अजित पवारांनी की त्यांच्या स्वभावाप्रमाणे की धनंजय मुंडे त्यांच्यावरती दबाव आणत होते म्हणून ते घडलंय. मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्र राजकारण हे इतक्या सर्व महाराष्ट्राचंच कशाला, मी देशातल्या अनेक राज्याच्या निवडणुका कव्हर केल्या आहेत, लोकसभेच्या अनेक निवडणुका कव्हर केल्या आहेत, मी बाजार समितीच्या निवडणुका बघितल्यात, त्यानंतर मी विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुका बघितल्यात. प्रत्यक्षात निवडणुका ज्या होतात ना त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्याकडं जे राजकारण करणारे असतात ते 24 तास राजकीय प्रक्रियेचे अव्याहत असे भाग असतात आणि तो अव्याहतपणा तो त्यांचा सुरूच असतो. त्यामुळं आपल्याला जी गोष्ट आता वाटते की नाही असं नाहीये, ती नेमकी तशी आहे असं काही दिवसानंतर सिद्ध होतं. आणि सुदैवाने आमच्या स्वतःच्या एक्सप्लेनरमध्ये तर आजपर्यंत आम्ही जेवढं जेवढं विश्लेषण केलंय ते तंतोतंत खरं ठरलंय. त्याचं कारण कायम जमिनीवर राहण्याचा आमचा प्रयत्न. Thank you so much. तुम्ही आमचे हे व्हिडिओ हजारोच्या हजारोच्या संख्येनं बघत आहात त्याबद्दल मी आभारी आहे. पण या माझ्या आजच्या मुद्द्यावरती तुमचं मत या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला वाचायला आवडेल. Thank you.